तालुक्यातील जयपूर या गावात आहे. या ठिकाणी पाहिलं तर या शिवनेरी साखर सहकारी कारखान्याच्या अ, दूषित सांडपाण्यामुळे शेता शेतकऱ्यांच्या सा- अ, शेतामध्ये तसेच विहिरीमध्ये हे पाणी सुटल्यामुळे अनेक जलचर पाणी, मासे, खेकडे असे मृत पावले आहे, मेलेले आहेत. त्यामुळे अनेक या शेतकऱ्यांच्या ज्या सांडपाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे शेत पिकावरही परिणाम झाला आहे. आपण ठिकाणी या ठिकाणी असलेले शेतकरी बांधव आहेत, आपण त्याशी ब- अ, बातचीत करणार आहोत. काय सांगाल की आपण ठिकाणी या दूषित पाण्याचा जो साखर कारखान्याचा दूषित पाणी सोडल्या विहिरीतलं, त्यामुळे काय परिणाम झालेला आहे?
सर, काय झाले, आम्ही गेल्या वर्षीपासून कारखाना प्रशासन, जिल्हाधिकारी साहेबांना, प्रदूषण महामंडळाला पत्र दिले, त्यांना वारंवार भेटलोय. म्हणजे शिवनेरी कारखान्याचे चेअरमन साहेबांना सुद्धा भेटून सांगितले, फोनवरती सांगितले, साहेब आमच्या इथं त्या ओघळीला जे पाणी, ओढ्याला जे पाणी सोडलेलं आहे त्यामुळे आमच्या विहिरीतली मासे व- मेलेले आहेत, सगळे म्हणजे बेंडकुळ्या मरलेल्या आहेत, सगळे कासव जे होते विहिरीतली ती मेलेली आहेत. तरी हे पाणी त्वरित बंद करा. आमची जी नगदी पिकं आहेत, ऊसासारखं पीक आहे किंवा आल्यासारखं आहे, पपईसारखी पिकं आहेत, शाळू आहेत, गहू आहेत, त्या सगळ्या तुम्ही कोणीही इथं येऊन बघा काय परिस्थिती आहे. अक्षरशः आम्हाला आता नाईलाज झालाय, शेती बंद करावी लागेल करायची ह्या घाण पाण्यामुळं. तरी हे ताबडतोब पाणी बंद करण्यात यावं एवढी शासनाला आमची विनंती आहे.
हे पाणी बंद झालं तर कारखान्याच्या पुन्हा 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 ह्या समस्या वाढत जातील. याबद्दल तुम्ही प्रदूषण महामंडळ असेल किंवा शा शासन प्रदूषण असेल यांना काय सांगू इच्छिता?
सर, प्रदूषण महामंडळ किंवा आमचे जिल्हाधिकारी साहेबांना एवढंच म्हणणं आहे, साहेब आम्हाला ह्या जो शिवनेरी कारखाना आहे ह्यात प्लॅन्ट बसत त्यांचा काही जो प्लॅन्ट असतो पाणी शुद्ध करायचा, कुठल्याही कारखान्याचं असं पाणी कधीच खाली आलेलं आम्ही तर काय ऐकलेलं नाही. तरी स शासनाला आमची एवढीच विनंती आहे की हे पाणी खाली आमच्या उघडीला न येता त्यांच्या तिथे त्यांनी रियूज करावं, काय पण करावं, फक्त खाली न सोडा, खाली न सोडावं.
नक्कीच या ठिकाणी जे शिवनेरी साखर कारखाने आहे त्याचं सांडपाण्यामुळे येथील सारखं अ, जे अ, शेतकरी आहेत बांधव त्यांना मोठ्या प्रमाणात त्रासाला, समस्याला सामना करतोय. त्यामुळे येथील सांडपाणी त्यांच्या शेतामध्ये गेल्यामुळे पिकांचं तर अति नुकसान झालेलं आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या उद्भवली आहे आणि या यामुळे सा ज्या विहिरीतले पाणी पाहू शकता की या ठिकाणी आता सध्या कशा प्रकारे दूषित पाणी अ, जे जे पाण्याचं पिण्यासाठी बी नाही, ज्या ज्या शेतीच्या कामासाठी बी योग्य पाणी या दिसत नाही. संपूर्ण अ, जे दुर्गंधी पसरल्याचं असं पाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं विहिरीमध्ये. जसं काही दुर्गंधी, काळे काळे कळकुट्ट पाणी या ठिकाणी विहिरीत साचले आहे, त्याच्यामध्ये मु- त्या प्रमाणात दुर्गंधी येते आहे. त्यामुळे ह्या विहिरीतले जे जलचर प्राणी आहेत, मासे असतील, काय असेल काय असेल, हे सर्व मृत पावल्याचे या ठिकाणी संपूर्ण चित्र दिसत आहे. यामुळे लवकरात लवकर अ, प्रशासनाने, प्रदूषण मंडळाने या ठिकाणी लक्ष घालून या ठिकाणी जे शिवनेरी साखर कारखाना आहे त्याच्यावरती निर्बंध घालून या ठिकाणी त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व या ठिकाणी त्यांच्या सांडपाण्याचा योग्य तो बंदोबस्त करण्याचे अ, सा करण्यात यावे. आधी सोनवणे, Public T V मराठीसाठी साताऱ्याहून.